नमस्कार मंडळी, मी Kirtis Recipe. तर Kirtis Recipe चॅनलमध्ये मी आज तुमच्यासाठी भन्नाट अशी एक रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे खारी शंकरपाळी, जी भरपूर लेयर्स असलेली आणि तोंडात टाकताच विरघळणारी स्वादिष्ट नमकीन. ही रेसिपी तुम्ही आता दिवाळी जवळ आलेलीच आहे, तर दिवाळीला फराळामध्ये एकदम हटके अशी ही रेसिपी बनवू शकतात. ही रेसिपी बनवायला खूप सोपी आहे, झटपट बनणारी आहे. आता दिवाळीचा फराळ म्हटलं की आपण गोड, तिखट वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ करतच असतो. तर या दिवाळीला तुम्ही एकदा नक्कीच ही खारी शंकरपाळी एकदा बनवून बघा. चला मग साहित्य पाहूया. आता इथं बघा, मी छोटा कप, जो मेजरमेंटचा कप असतो, तर त्यातला मध्यम आकाराचा जो कप आहे त्या कपाने मी चार कप मैदा घेतलेला आहे. मैदा हा आपल्याला चांगला चाळून घ्यायचा आहे. तर सुजीच्या चाळणीने हा मी चाळून घेतलेला आहे. तो आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. इथं मी बघा, जे पोळ्याचं ताट असतं मोठं, त्याच्यामध्ये मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत, एक चमचा जिरे घालायचे, दीड चमचा ओवा घालायचा आहे. ओवा हा हातावर आपल्याला थोडासा क्रश करायचा, म्हणजे त्याचा पूर्ण फ्लेवर हा आपल्या खारी शंकरपाळीमध्ये उतरतो. नंतर चार ते पाच मिरे आपल्याला बारीक अशा कुटून घालायच्या आहेत, त्याची मी बारीक पावडर केलेली आहे. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला जवळपास दोन चमचे मीठ घालायचं आहे. आता एरवीपेक्षा आपण कुठलाही पदार्थ बनवत असताना थोडंसं मीठ घालत असतो, म्हणजेच गोडाचा पदार्थ बनवत असताना थोडंसं मीठ घालतो. तसंच आज आपण तिखटाचा पदार्थ म्हणजे खारी शंकरपाळी तिखट करत आहोत, तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ जास्त घालायचं आहे, त्यामुळे खूपच अशी टेस्ट भन्नाट अशी येणार आहे. नंतर आपल्याला ज्या कपाने आपण मैदा घेतलेला आहे तर त्याच त्याच कपाने आपल्याला तेल घ्यायचं आहे. आता नंतर आपल्याला हे तेलाचं मोहन चांगलं असं या मैद्याला कणाकणापर्यंत लागेल असं आपल्याला हे तेलाचं मोहन या मैद्याला असं हातावर चोळून लावायचं आहे. म्हणजे त्यानेच आपली शंकरपाळी ही एकदम अशी खारीसारखी बनणार आहे, खुसखुशीत. तर इथं पाहू शकतात मस्त असं तेलाचं मोहन लागलेलं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला या मैद्याचा चांगला घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. आणि पाणी तुम्ही जास्त एकदम घालू नका, नाही तर मग हे मिश्रण काय होईल, जास्त पातळ होईल, नंतर आपली शंकरपाळी येणार नाही. आपल्याला शंकरपाळीचं जे पीठ आहे तर ते आपल्याला चपातीपेक्षा जास्त थोडंसं म्हणजे घट्ट हवं आहे, पातळ अजिबात करू नका, घट्ट असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे.
आता इथं पाहू शकतात मस्त असं घट्ट मी गोळा मळून घेतलेला आहे. याला तेलाचा किंवा तुपाचा हात लावायची अजिबात गरज नाही लागत, कारण याच्यामध्ये आपण तेलाचं मोहन घातलेलं आहे. असं मस्त असं मळून चांगला मऊ गोळा करायचा. नंतर आपल्याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी हा झाकून ठेवायचा आहे. पंधरा ते वीस मिनिटांनंतर बघा पाहूया आपण काय मस्त असं हे पीठ भिजलेलं आहे चांगलं असं. नंतर याचा आपल्याला थोडासा गोळा तोडून घ्यायचा आहे. पोळीचा जसा आपण उंडा करतो की नाही त्याच्यापेक्षा मोठा घ्यायचा आहे. तो हातावर चांगला असा मळून घ्यायचा आणि नंतर पोळीचा जसा उंडा करतो अगदी तसाच उंडा करून घ्यायचा आहे. आता इथं बघा मी किचन वाट्यावरच चांगला म्हणजे किचन वाटा मी घासून घेतलेला आहे नंतर चांगला स्वच्छ करून आणि किचन वाट्यावरच मी शंकरपाळीची चपाती लाटून घेणार आहे. आता आपली खारीसारखी शंकरपाळी आणि भरपूर लेयर्स येण्यासाठी आज मी सर्वात सिक्रेट इथं एक टिप्स वापरायची सांगणार आहे. तर ती कोणती सिक्रेट टिप्स आहे तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. अशी चपाती आपल्याला अर्धी लाटून घ्यायची आणि लाटून घेतल्यानंतर बघा मी व्हिडिओमध्ये जसं फोल्ड केलेलं आहे, दुमडलेली आहे पोळी, अगदी तशीच आपल्याला ही चपाती दुमडून घ्यायची आहे. नंतर हातावर असा उंडा करून घ्यायचा परत आणि परत आपल्याला तो लाटून घ्यायचा आहे. त्याची चांगली चपाती गोल गरगरीत अशी लाटून घ्यायची आहे. तुम्ही ही टिप्स नक्की फॉलो करा, म्हणजे तुमची शंकरपाळी एकदम अशी खुसखुशीत आणि भरपूर लेयर्स असलेली ही खारीसारखी शंकरपाळी बनवून तयार होणार आहे. मस्त अशी बघा चपाती लाटायची. इथं तुम्हाला मैद्याचा हात लावायची गरज नाही किंवा पीठ लावायची काही गरज नाही. त्याच्यासाठी पीठ हे आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे. इथं तेलाचा पिठाचा कशाचाच वापर करायची गरज नाही पडत. आणि जर तुमचं पीठ जर थोडं सैल झालं असेल तर तुम्ही थोडासा मैदा लावू शकतात. बघा इथं गोल गरगरीत अशी इथं मी चपाती लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला कितपत जाड आणि कितपत पातळ हवी आहे तर मी जशी मी ही पोळी लाटून घेतलेली आहे अगदी तशीच लाटून घ्यायची. जास्त जाड पण नाही जास्त पातळ पण नाही. पण आपण जशी गोड शंकरपाळी करतो की नाही अगदी त्याच्यापेक्षा थोडीशी पातळ पोळी लाटून घ्यायची आणि नंतर आपल्याला शंकरपाळी कट करून घ्यायची आहे. तर इथं बघा मी कट करून घेत आहे. आता इथं अगोदर मी उभे काप कट करून घेतलेले आहेत आणि नंतर आपल्याला जशा आकाराची शंकरपाळी कट करायची आहे तशी तुम्ही कट करू शकतात. इथं मी चौकोनी आकाराची मध्यम आकाराची बघा छोटी छोटी अशी चौकोनी आकाराची शंकरपाळी कट करून घेत आहे.
खूप सोपी रेसिपी आहे आणि झटपट बनणारी आहे. अगदी घरामध्ये जे म्हणजे साहित्य असतं तर त्या साहित्यात ही रेसिपी बनवून तयार होते आणि खायला तर अप्रतिम अशी चव लागते. तर तुम्ही ही खारी शंकरपाळी चहासोबत किंवा असं म्हणजे नाश्त्यासोबत फराळासाठी ही जरी तुम्ही केली ना तरी सुद्धा खाऊ शकतात. बघा इथं शंकरपाळी कट करून झालेली आहे. आता इथं आपल्याला ही अशी थोडीशी मोकळी करून घ्यायची, म्हणजे नंतर तेलामध्ये तळण्यासाठी सोडायला जास्त वेळ लागत नाही. अशी मोकळी करून घ्यायची आणि ताटामध्ये काढून घ्यायची. जर तुम्हाला मदतीला जर कोणी असेल ना तर एक जणीने लाटून आणि कट करून दिली ना तर एक जणीला तळायला सोपं पडतं. पण इथं मी बघा मी पूर्ण शंकरपाळी ही कट करून घेतलेली आहे आणि जवळपास चार कप मैद्यापासून बघा भरपूर अशी इथं शंकरपाळी आपली झालेली आहे. तर मी दोन ताटामध्ये ही काढून घेतलेली आहे पूर्ण लाटून कट करून. आणि ही अजिबात अशी एकाला एक चिटकत वगैरे अजिबात नाही, कारण याच्यामध्ये आपण तेलाचं मोहन घातलेलं होतं. आता इथं आपल्याला बघा कडकडीत असं तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल तापलं की नाही थोडंसं आपल्याला एक शंकरपाळी टाकून बघायची, तळून वरती आली की समजायचं तेल चांगलं गरम झालेलं आहे. नंतर लगेच आपल्याला तेलामध्ये शंकरपाळी तळण्यासाठी घालायची आहे. तर बघा तेलामध्ये शंकरपाळी मी तळण्यासाठी सोडलेली आहे. तेलामध्ये शंकरपाळी सोडली की गॅसची फ्लेम आपल्याला ही कमी करायची आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला ही शंकरपाळी चांगली एकदम अशी खुसखुशीत होईपर्यंत, कडक होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. आणि इथं सर्वात महत्त्वाची नंबर दोन सिक्रेट टिप्स इथं वापरायची आहे. तेलामध्ये शंकरपाळी सोडली सोडली की लगेच आपल्याला हलवायची गडबड करायची नाही आणि शंकरपाळी आपल्याला एक दोन मिनिटानंतर आपल्याला इथं सर्वात सिक्रेट टिप्स म्हणजे उलताण्याच्या दांड्याने किंवा एखाद्या छोट्या चमच्याने आपल्याला ही सतत शंकरपाळी हलवत राहायचं आहे. म्हणजे शंकरपाळी ही सर्व बाजूने एकसारखी तळल्या जाते. तर पाहू शकतात मस्त इथं अशी बघा शंकरपाळी तळून घ्यायची आहे. मस्त शंकरपाळी इथं तळलेली आहे, एकदम अशी बघा खुसखुशीत अशी झालेली आहे. फक्त शंकरपाळी तळताना आपल्याला मध्यम गॅस म्हणजे मंद गॅसवर आपल्याला तळून घ्यायची आहे. जास्त मंद पण गॅस ठेवायचा नाही, नाहीतर तेलामध्ये अशी विरघळल्या जाते. त्याच्यासाठी आपल्याला मध्यम गॅस करायचा आहे. मस्त शंकरपाळी बघा एक बॅच मी तळून घेतलेली आहे आणि ती एका चाळणीमध्ये नितळण्यासाठी ठेवलेली आहे. म्हणजे जो काही तेलकटपणा आहे तर ते जास्तीचं तेल नितळून खाली पडतं.
नंतर आपल्याला आता सेम त्याच पद्धतीने राहिलेली शंकरपाळी तळून घ्यायची आहे. तर मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आपल्या Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब केलंय की नाही? नसेल केलं तर वाट कसली बघताय? आपल्या Kirtis Recipe चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि झटपट बनणाऱ्या कमी साहित्यामध्ये युनिक अशा रेसिपी मी बनवून आपल्या चॅनलवर अपलोड करत असते. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि साईडची बेल वाजवून नोटिफिकेशन ऑल ठेवा, म्हणजे सर्वात अगोदर मी अशा झटपट बनणाऱ्या रेसिपी अपलोड केलेल्या सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. तर इथं आपली बघा पूर्ण शंकरपाळी बनवून तयार झालेली आहे. तर आहे की नाही रेसिपी सोपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑल करा. तर कमेंटमध्ये तुम्ही जरूर सांगा तुम्ही माझ्या रेसिपी कुठून पाहतात, कोणत्या गावातून, कोणत्या जिल्ह्यातून पाहतात, म्हणजे मला पण समजेल की आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेला आहे. तर भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.